नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 11 वर्षानंतर मकर संक्रांत आणि षटतिला एकादशीचा दुहेरी योग या वर्षी आला आहे. यंदा 14 जानेवारी रोजी मकर संक्रांत आहे आणि त्याच दिवशी षटतिला एकादशी आल्यामुळे संक्रांतीच्या दिवशी एकादशीचा उपवास कसा करावा, त्याचप्रमाणे तिळगुळ खावे का, देवांना नैवेद्य कोणता दाखवावा, एकादशीचा उपवास कसा सोडावा, पुरणाचा स्वयंपाक करावा का, देवांना नैवेद्य कोणता दाखवावा, अशा भरपूर प्रश्नांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. मकर संक्रांती म्हणजे सूर्याचे उत्तरायण आणि षटतिला एकादशी म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंची तीळ वापरून करावयाची विशेष सेवा. 2026मध्ये 14 जानेवारी रोजी या दोन्ही तिथी एकाच दिवशी आल्याने एक अत्यंत शक्तिशाली पुण्ययोग निर्माण झाला आहे. या दिवशी केलेली साधना आणि दान केवळ अडलेली कामेच पूर्ण करत नाही, तर 7 पिढ्यांचे दोषही दूर करते. या दिवशी संक्रांत असल्यामुळे सूर्याची ऊर्जा आणि षटतिला एकादशी असल्यामुळे भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित कृपा आपल्याला या दिवशी प्राप्त होणार आहे. संक्रांतीच्या दिवशी तिळाला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी आपण तिळाचे 6 प्रकारे उपयोग करत असतो. त्याचप्रमाणे षटतिला एकादशीच्या दिवशी देखील 6 प्रकारे तिळाचा वापर केला जातो आणि योगायोगाने हे दोन्ही योग एकाच दिवशी आल्यामुळे या दिवशी आपल्याला तिळाचा 6 प्रकारे वापर करायचा आहे. षटतिला म्हणजे 6 प्रकारे तिळाचा वापर आणि संक्रांतीलाही तिळाचे महत्त्व असल्याने या दिवशी तिळाचा वापर केल्यास आरोग्यासोबतच आर्थिक स्थैर्य लाभते. तिळाचा 6 प्रकारे वापर कसा करायचा व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोतच. त्या अगोदर एकादशीचा उपवास कसा करायचा, नैवेद्य कोणता दाखवायचा, संक्रांतीची पूजा याविषयीची माहिती पाहूया. मकर संक्रांत आणि एकादशीचा उपवास एकत्र आल्यामुळे ज्यांना एकादशीचा उपवास आहे त्यांनी तो नेहमीप्रमाणे करायचा आहे. संपूर्ण दिवस उपवास करून दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा आहे. आता संक्रांतीच्या दिवशी तिळाची पोळी, शेंगदाण्याची पोळी, पुरणाची पोळी करण्याला महत्त्व आहे. आता तुम्हाला जरी एकादशीचा उपवास असला तरी तुम्ही संक्रांतीला जो स्वयंपाक घरात केला आहे त्याचा नैवेद्य देवांना दाखवायचा आहे.
मग तिळाचे लाडू असू द्या, तिळाची पोळी असू द्या किंवा पुरणाचा स्वयंपाक असू द्या, तुम्ही नैवेद्य देवांना दाखवू शकतात, कारण उपवास हा आपल्याला असतो, देवांना उपवास नसतो. आपण मात्र हा केलेला स्वयंपाक खायचा नाही. एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशीच आपण सोडायचा आहे. आता ज्यांना एकादशीचा उपवास नसेल त्यांनी या दिवशी खण म्हणजेच सुगड पूजल्यानंतर तुम्ही जो स्वयंपाक केलेला आहे तो खाऊन तुम्ही तुमचा उपवास सोडू शकतात, कारण या दिवशी खण पूजेपर्यंत सुवासीन महिला उपवास करत असतात. आता ज्यांना एकादशीचा उपवास आहे त्यांनी या दिवशी तिळगुळ खाल्ले तरी चालेल, कारण तिळगुळ हे उपवासाला चालतात. या दिवशी संक्रांतीचा पुण्यकाळ हा दुपारी 3 वाजेपासून ते सूर्यास्तापर्यंत असणार आहे. या दिवशी सुगड पूजन कसे करावे अगदी संपूर्ण पूजा मांडणीसहित व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. मकर संक्रांत म्हटलं की तिळगुळ आणि खिचडीच्या दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र यंदा 14 जानेवारी 2026 रोजी या दिवशी मकर संक्रांतीसोबतच षटतिला एकादशी देखील आहे. या योगामुळे यंदा खिचडीचे दान करता येणार नाही. हिंदू धर्मात एकादशीच्या दिवशी तांदूळ खाणे आणि तांदळाचा वापर करणे वर्ज्य मानले जाते. मकर संक्रांतीला तांदूळ आणि मुगाच्या खिचडीची दान करण्याची जुनी परंपरा आहे. परंतु यंदा संक्रांतीच्या दिवशीच एकादशी आल्यामुळे तांदळाची खिचडी दान करणे शास्त्राला धरून होणार नाही. एकादशीला तांदळाचे दान केल्यास एकादशीच्या व्रतात बाधा येऊ शकते. मग या दिवशी खिचडीऐवजी काय दान करावे? एकादशी आणि संक्रांत या दोन्ही व्रताचे संपूर्ण पुण्य मिळावे यासाठी यंदा खालील वस्तूंचे दान करावे. 1. तीळ आणि गूळ. षटतिला एकादशीला तिळाच्या दानाचे मोठे महत्त्व आहे. त्यामुळे यंदा केवळ तीळ आणि गुळाचे दान करणे सर्वश्रेष्ठ ठरेल. 2. कोरडा शिधा. तांदूळ सोडून इतर धान्य म्हणजेच बाजरी, गहू किंवा डाळी तुम्ही दान करू शकतात. 3. वस्त्र आणि उबदार कपडे. थंडीचे दिवस असल्याने गरिबांना ब्लँकेट किंवा कपड्यांचे दान करणे अधिक फलदायी ठरेल. देवाचा नैवेद्य आणि उपवास. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपवास आपला असतो, देवाचा नाही. त्यामुळे जरी आपण एकादशीमुळे तांदूळ खाणार नसलो तरी देवाला दाखवला जाणारा नैवेद्य हा नेहमीप्रमाणे पूर्ण अन्नाचा असावा.
देवाला नैवेद्य अर्पण करताना तुम्ही नेहमीचे पदार्थ वापरू शकतात, मात्र स्वतः तो प्रसाद म्हणून ग्रहण करताना एकादशीचे नियम पाळावेत. तिळाचा वापर करण्याचे 6 प्रकार. 1. स्नान. तीळ मिश्रित पाण्याने स्नान करणे. संक्रांतीच्या दिवशी आणि भोगीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून या पाण्याने स्नान करण्याला अतिशय महत्त्व आहे. याला तिळाभंग म्हणतात. त्याचप्रमाणे तिळाची पेस्ट अंगाला लावणे. 2. तीळ तर्पण. पितरांसाठी तिळाचे तर्पण करणे. एका तांब्याच्या लोट्यात पाणी भरून घेणे. यात आपल्याला तीळ टाकून या पाण्याने आपल्याला पूर्वजांना तर्पण करायचं आहे. त्यानंतर तिळाचे दान. या दिवशी तीळ, तिळाचे लाडू, मसूर यासारख्या वस्तूंचे दान करणे. त्याचप्रमाणे तीळ खाणे. या दिवशी आणि भोगीच्या दिवशी तीळ खाण्याला अतिशय महत्त्व आहे. तीळ म्हणजेच तिळगुळ, तिळाचे लाडू, तिळाची पोळी, शेंगदाण्याची पोळी या गोष्टी तुम्ही या दिवशी खायच्या आहेत. हवन. या दिवशी तिळाचा वापर करून हवन करणे. हवन कसा करावा? एक छोटी मातीची पंती घ्या, यात 2 कापराच्या वड्या टाका, यात थोडेसे तीळ टाकून तुम्हाला हे घरात प्रज्वलित करायचं आहे. हा झाला तिळाचा हवन. या पद्धतीने आपल्याला या दिवशी तिळाचा 6 प्रकारे वापर करायचा आहे.
त्यानंतर संक्रांतीच्या दिवशी देवांना अंघोळ घालताना पाण्यात तीळ मिक्स करून देवांना स्नान घालावे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ देताना देखील तांब्याच्या पाण्यात थोडंसं हळदी कुंकू, गुळाचा खडा आणि थोडेसे तीळ घालून अर्घ आपल्याला द्यायचा आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना ही माहिती शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.